करवीर तालुक्यातील सांगरुळ इथल्या सांगरुळ हायस्कूल आणि ज्युनियर कॉलेजच्या वतीनं वर्षा सहल आणि चिखल महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं होतं. विद्यार्थ्यांनी या महोत्सवाचा मनमुराद आनंद लुटला. करवीर तालुक्यातील सांगरुळ इथल्या सांगरुळ हायस्कूल आणि ज्युनियर कॉलेजच्या वतीनं वर्षा सहल आणि चिखल महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं होतं. jotiba मंदिर परिसरात वर्षा सहल काढली आहे. प्राचार्य SM नाळे यांनी विद्यार्थ्यांना कुंभी नदीचं पात्र, अतिवृष्टीमुळे कुंभी नदीला आलेला पूर आणि त्याची कारणं सांगितली. सहकार तत्वावरील पहिलं धरण तसंच jotiba मंदिराचे धार्मिक आणि सांस्कृतिक महत्त्व याबद्दल त्यांनी माहिती दिली. सहल संपल्यानंतर विद्यालय परिसरात चिखल महोत्सव पार पडला. 5वी ते 10वी पर्यंतच्या विद्यार्थ्यांनी रस्सीखेच आणि विविध खेळांचा आनंद लुटला. तंत्रज्ञान केंद्रीय जीवनशैलीत मुलं नैसर्गिक जगापासून दूर जात आहेत, पण या महोत्सवामुळे विद्यार्थ्यांची नाळ पुन्हा मातीशी जुळल्याचं दिसत होतं. या खेळासाठी पंच म्हणून UY Patil आणि RS Pawle यांनी कामगिरी बजावली. यावेळी प्राचार्य SM नाळे, जिमखाना प्रमुख IM Shaikh यांच्यासह शिक्षक आणि विद्यार्थी उपस्थित होते.